श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी टोकन दर्शन प्रणाली सुरू करण्याचे प्रस्तावित असून त्याची आषाढी यात्रेपूर्वी टोकन दर्शन व्यवस्थेची चाचणी घेण्याबाबत तसेच श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन व संवर्धन कामाबाबत पुढील आठवड्यात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली बैठक आयोजित करण्यात आल्याची माहिती मंदिरे समितीचे सहअध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी दिली.
काय करणार?
आपण काय करणार आहे टोकन दर्शनाचं?
आता ती निश्चितच ती पुढच्या आठवड्यात याची साधक बाधक चर्चा होणार.
पण द- अं, आषाढी यात्रेपूर्वी दर्शन व्यवस्था सुरू होईल टोकन
रद्द का झालं?
टोकन
आता आता
दर्शन.
दर्शनची सुरू.
पूर्णतः तुम्हाला मी याची माहिती एक आठ दिवसात देईन.
पीडब्ल्यूडीनं काय ठोस कारण सांगितलं नाही.
नाही, आम्ही काही विचारलं नाही त्यांना.
नाही आपला प्रोजेक्ट आहे की मग असं कसं काय?
का समिती देवस्थान आपल्याला आहे, भाविक
देवस्थान आपलं आहे.
भाविकांना उशीर होतोय ना, असं म्हणल्यावर कसं तुम्ही?
मंदिर समिती जाणार आहेत, पीडब्ल्यूडी शासनाने जाणार नाही, जबाबदारी तुमची आहे ना.
पी डब्ल्यू ऐका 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 मी सांगतो, त्यांनी टेंडर रद्द केला आहे, ठेका पूर्ण रद्द केलेला नाही. हे जे टेंडर त्याची काही महत्त्वाची काही कारणं आहे, त्या कारणामुळे त्यांनी रद्द केलेलं आहे. मंदिर आमचं आहे, मंदिर तुमचं आहे, मंदिर सगळ्याचंच आहे, फक्त त्यांनी तो ठेका रद्द केला आहे. पण निश्चितपणे महाराष्ट्र शासन याला टोकन दर्शनाला बांधिलकी आहे, मंदिर समिती त्याला बांधिलकी आहे. लवकरातल्या लवकर ही व्यवस्था पुन्हा होईल.
खुलासा विचारणार का पीडब्ल्यूडीला तसं मंदिर समिती?
नाही नाही, त्यांनी म्हणते टेंडर रद्द केलंय, काम
नाही नाही
टेंडर
होय ना, मग
नाही.
काम आता त्याच्यात काही तांत्रिक कारणं आहेत, ती तुम्हाला पी डब्ल्यू डीवाले सांगतील.
टेंडर का रद्द केलंय, कुठल्या तांत्रिक कारणावर रद्द?
म्हणजे एकशे तीस कोटी.
महर्षी वाल्मिकी सेनेने आता काही मागण्या केल्या होत्या, घोषणा दिल्या होत्या, काय कारण आहे? तुम्ही काय त्यांच्याशी बोललाय, काय त्याच्या मागचं चर्चा झाली?
म्हणजे काय का आत्ता जे आंदोलन झालं, मधनं शिरायचं समितीच्या ह्याच्यात किंवा यायचं काय झालं?
नाही, आता मंदिर समितीनं दर्शनाचा सकाळचा अर्धा तास वाढवलेलाच आहे. सकाळी आपण एक तास दर्शनाची पूर्णतः आपण व्यवस्था केली गेली आहे. संध्याकाळी आपण अर्धा तास दर्शनाची आपण व्यवस्था केली गेलेली आहे. त्यांची मागणी वाळवंटातल्या स्वच्छतेविषयी होती. ती वाळवंटातल्या स्वच्छतेविषयी नगरपालिका आणि तुमच्या मंदिर समिती यांच्याविषयी आहे. कचरा जर समजा समितीनं जर गोळा केला तर तो उचलायला ट्रॅक्टर्स असतील, उचलायला इतर साधने असतील, ते सगळे नगर परिषदेचे असतात. त्याच्यामुळे दोघांचा समन्वय होऊन तरी आदरणीय शेळके साहेबांनी त्यांना शब्द दिला आहे की त्या ठेकेदाराला बोलवून घेऊन त्याला निश्चितपणे आपण समज देऊन काम व्यवस्थित होईल याची मंदिरे समितीने दक्षता घेईल. त्यांचा दुसरा विषय होता गोशाळेमधले जे वळू सोडायचा. आम्ही रस्त्यावरची कुठलीही गाय आपण घेऊन जाऊ शकत नाही. मंदिर समितीमध्ये जर आत्ता आपण गोशाळेत जर गेलात तर आपल्याला निश्चितपणे दिसून येईल की मंदिर समिती दुधाच्या गाईपेक्षा सुद्धा भाकडगाई आत्तापर्यंत मंदिर समिती ही जास्त सांभाळते. कारण गोमातेला सांभाळणं हे मंदिरे समितीचं आपलं कर्तव्य आहे आणि मंदिर समिती त्याच्यासाठी प्रयत्नशील राही असं म्हणणार नाही. मंदिर समिती ठाम त्याच्या मागे राहून काम करेल. त्याचा समन्वयानं विचार करून असं गा कुठलीही गाय खाटक कारखान्याला जाईल असं म्हणणार नाही, पण रस्त्यावर कुठल्याही फिरणाऱ्या गाईला हात लावायचा हा मंदिरे समितीचा हक्क नाही, जोपर्यंत ती गाय मंदिरे समितीच्या ताब्यात येणार नाही.
बजरंग दलाने काय मागणी केली आहे? कचेरी समोरचा मारुती दोन महिने मंदिर बंद आहे आणि कामासाठी बंद म्हणून केलंय, पण त्याचं काम चालू नाही. काय माहिती काय?
मी त्याची निश्चितपणे माहिती घेऊन त्याचं काम त्याचं काम सुरू झालेलं आहे.
पण मंदिर समितीच्या वतीने महात्मा फुले चौक, प्रदक्षिणा मार्ग काळा मारुती जवळ आणि तहसील कार्यालयामध्ये वॉटर एटीएम चालू केली होती.
होय,
करतो म्हणला इथं म्हणला इथंही सुरू झालं.
उपजिल्हा रुग्णालयात
भक्त झालेलं आहे.
भक्त निवासात पाणी नाही.
निश्चितच ते लवकरातल्या लवकर चालू करण्याच्या निश्चितच लवकरातल्या लवकर चालू करण्याची सूचना आताच प्रशासनाला
एका ठिकाणी कार्यालय झाले, ती जागा कार्यालयाला दिली.
भक्त निवासमध्ये पण महाराज नाही.
मागच्या मीटिंगमध्ये
महाराज भक्त निवासमध्ये पाणी फिल्टर
मागच्या बैठकीत मागणी
म्हणला दोन दिवसात बसल म्हणला.
बसवायची मागणी केली होती.
सर ते जरा नाही नाही ते आत्ता लगेच सूचना घेऊन नाही नाही ते लगेच सूचना द्या.
अजून झालं नाही बसून.
श्रोत्री साहेबाला सांगा. एक चार श्रोत्री साहेब ते लवकरातल्या लवकर सगळे एटीएमची माहिती बघा.
त्याच्या मशिनरी कुठे गेल्या?
सगळ्या मशिनरी आहेत, सगळ्या मशिनरी आहेत, कुठेही मशिनरी गेलेल्या नाही.
महाराज महाराज भक्त निवासमध्ये पाणी मिळत नाही भाविकांना. इथं इथं तिथं काहीच सोय नाही पाण्याची.
तुम्ही इथं करतो म्हणला ते मागच्या एक महिन्यात करतो म्हणला
श्रोत्री साहेब केलं नाही का इथं?
लोकांना पाणी विकत आणावं लागतं इथं येणाऱ्या लोकांना.
प्रत्येक फ्लोअरला आपले कूलर आहेत, A B C D wise प्रत्येक ठिकाणी कूलर आहेत. आणि आता आपण कॅन्टीनच्या तिथं सुद्धा एक नवीन आता आपण एक आठ दहा दिवसात बसेल.
लोकांना माहिती होत नाही.
रुक्मिणी स्वयंवराचे फोटो कुठे
नाही, प्रत्येक आपल्या याच्यात आहे.
संपूर्ण रुक्मिणी स्वयंवरचे फोटोज आहेत. आपल्याला जर बघायचं असतील तर आम्ही तुम्हाला दाखवू शकू. पण आता तुम्ही बघताय रुक्मिणी मंदिरातल्या सगळ्या सभामंडपाचं काम. आता जर तुम्ही तिथं बसलात तरी प्रचंड धुराळा वगैरे येतो. इतक्या चांगले पोस्टर्स केलेले आहेत. ते जुने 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 फोटो आहेत आणि ती द्यायची जबाबदारी मंदिर समितीची आहे.
फोटो